नमस्कार मंडळी, मी नरसिंग भुरे आणि तुम्ही पाहतात aarogyadoot news. आजची खास जोशपूर्ण बातमी, पाचोऱ्यात गाजलेले दादू भव्य वाढदिवस सोहळा. मंडळी, तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी आपल्या सर्वांच्या लाडक्या युवा उद्योजक गणेश उर्फ दादू चौधरी यांचा अभिष्ट चिंतन सोहळा अतिशय थाटामाटात पार पडला. या सोहळ्याला खास उपस्थिती लाभली ती आपल्या पाचोरा भडगाव मतदारसंघाचे आमदार किशोरआप्पा पाटील यांची. मंडळी, वाढदिवस म्हटलं की आनंद, मैत्री आणि प्रेमाचं एकत्र दर्शन होतं आणि दादू भावांच्या वाढदिवसची हा आनंद तर अगदी गगनाला भिडला होता. चौका चौकात झळकणारे भव्य बॅनर, मित्राकडून झालेले शुभेच्छाचा वर्षाव, संपूर्ण पाचोरा शहरात एकच जल्लोष होता. या कार्यक्रमाला उपस्थित होते दादू जीवलाग मित्र आकाश पाटील, सोनू चौधरी, भरत भाई, संदीप सोनवणे, भैया सावकारे, तसेच शहरातील मान्यवर राजेंद्र पंडित पाटील, किशोर भोई, दादा चौधरी, पिंटू चौधरी, डॉक्टर उत्तम चौधरी. मंडळी, दादू म्हणजे केवळ नाव नाही, दादू म्हणजे ताकद, दादू म्हणजे आधार, दादू म्हणजे तरुणाची विश्वास. त्यांच्या मागे उभा आहे मित्रांचा महासागर आणि हेच आहे त्यांच्या व्यक्तिमत्व खरं बळ. कारण पैसा संपणार असतो, पण नातं आणि साथ कायम टिकते. तर आपल्या लाडक्या गणेश उर्फ दादू चौधरींना aarogyadoot news परिवार आणि संपूर्ण पाचोरा भड भडगावकराकडून वाढदिवसांचे लाख लाख शुभेच्छा. ईश्वर त्यांना निरोगी आयुष्य, अमाप यश आणि कायमची तरुणाईची ताकद देवो. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. aarogyadoot news पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.